आज बनवूचा असा हिरव्या आंब्यांचा म्हणजे कैरीचा पन्ना. वाकड्या आंब्याचे आंबे काढून आणले आणि त्याका व्यवस्थित धुवून घेतले. धुतलेले आंबे कुकरात लावले उकडूसाठी आणि नंतर मग कुकर ठेवून आंबे ठेवले उकडूसाठी. उकडलेले आंबे थंड झाल्यावरती त्याका व्यवस्थित सोलून घेतले आणि त्याच्यातलं व्यवस्थित गर जो असा ना तो पिळून घेतले आणि सालिंका असलेला मांससुद्धा काढून घेतले. त्याच्यानंतर गूळ बारीक करून घेतले. गोड कसाठी गूळ टाकूचा लागतो, मग वाटल्यास तुम्ही साखरसुद्धा घालू शकतास, पण गुळामुळे चव जरा वेगळीच येतात, त्याच्यामुळे मी गुळ बारीक करून घेतले आणि त्या सगळ्या मिश्रणानंतर मग मिक्सरात टाकले. त्यात थोडीशी वेलची टाकायची, वेलचीमुळे कसं चवसुद्धा भारी येतात. आणि त्या सगळ्या नंतर मी मिक्सरात लावून घेतले. मिक्सरात लावल्यावरती हे असा दिसतला एकदम जाड आणि घन असा होता. आणि त्यानंतर मग ह्या ठेवले फ्रीजमध्ये. थंडा कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा ह्या आपल्या घरात बनवलेल्या खाऊची मजा जी असते वेगळी असतात. मस्तपैकी मग फ्रीजमधला काढलेलं ह्या ना ग्लासात घेतले, त्यात थोडंसं पाणी टाकले आणि मस्तपैकी याचा आस्वाद घेतले. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच सांगा, आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.